एमडी व कोडियनयुक्त कफ सिरपसह तिघांना अटक. एमडी पावडर तसेच कोडियनयुक्त कफ सिरप या वेगवेगळ्या दोन अंमली पदार्थांच्या गुन्ह्यात एका नायजेरियनसह तिघांना ठाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाने अटक करून त्यांच्याकडून 67,12,377 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटकेतील नायजेरियन हा अंमली पदार्थाच्या गुन्ह्यात 6 वर्ष शिक्षा भोगून नोव्हेंबर 2024मध्ये कारागृहातून बाहेर आल्यानंतर पुन्हा 12 जानेवारी 2025मध्ये अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी केलेल्या कारवाईत तो मिळून आल्याची माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमरसिंह जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुंबई मस्जिद बंदर रोड येथील जॉन जेम्स फ्रान्सिस उर्फ ओनाह चिडोझी एलथबर्ट उर्फ जॉन झिग्झुआ फ्रान्सिस 45 या नायजेरियन याला शीळ डायघर देसाई नाका येथे केलेल्या कारवाईत अटक केली. त्याच्याकडून 66,18,000 रुपये किमतीचे 661.8 ग्रॅम वजनाची एमडी पावडर मिळून आली. या प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. तसेच येत्या 17 जानेवारीपर्यंत त्याला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. तर त्याच्या विरोधात बांद्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून अंमली विरोधी पदार्थांच्या गुन्ह्यात तो 6 वर्षे शिक्षा भोगून बाहेर आलेला आहे. तसेच दुसऱ्या कारवाईत कोनगाव परिसरात कोडियनयुक्त कफ सिरपच्या एकूण 467 बाटल्या विक्री करताना बेकायदेशीरपणे कब्जा बाळगणाऱ्या भिवंडीतील नौशाद अन्सार अहमद शेख 55 आणि महमद तौकीर फारुख अन्सारी 24 या दोघांना अटक करण्यात आली आहे. जप्त केलेल्या बाटल्यांची किंमत 87,777 रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अटकेतील नौशाद याच्यावर यापूर्वीही एनडीपीएस कायद्याअंतर्गत शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. अटकेतील त्रिकुटाने एमडी व कफ सिरपचा साठा कुठून आणला आहे, त्यांचे आणखी साथीदार कोण आहेत याचा तपास पोलीस करत आहे. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल म्हस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, जगदीश गावित, पोलीस उपनिरीक्षक दीपेश किणी, नितीन भोसले, राजेंद्र निकम, मोहन परब, पोलीस हवालदार विक्रांत पालांडे, प्रशांत राणे, शिवाजी वासरवाड व इतर कर्मचाऱ्यांनी केली.
गुन्हे शाखेचे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक मस्के, त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक मोरे आणि त्यांच्या टीमने दिनांक 12 जानेवारीला देसाई नाका शीळ डायघर परिसरामध्ये एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलं. त्याचं नाव आहे जॉन जेम्स फ्रान्सिस उर्फ ओना चिडोजी एलेसबर्ट, राहणार उलट राहणार मस्जिद बंदर, मुंबई आणि मूळ राहणार आहे नायजेरियन. याच्या ताब्यामध्ये आपल्याला देसाई नाक्याला एकूण 661 ग्रॅम MD अंमली पदार्थ मिळून आला. त्याची किंमत सुमारे 66,18,000 रुपयाच्या जवळपास आहे. या आरोपीवर यापूर्वी बांद्रा, मुंबई येथे NDPS अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये तसेच पासपोर्ट, खोटा पासपोर्टाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड हा दिनांक 17 जानेवारीपर्यंत आहे. सदर गुन्ह्यामध्ये या आरोपींना अंमली पदार्थ कुठून आणले, त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये त्याच्यासोबत आणखीन कोण सहभागी आहे, कोण कोण आरोपींचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि इथं ठाणे परिसरामध्ये किंवा शीळ डायघर परिसरामध्ये तो अंमली पदार्थ तो कुणाला विकणार होता किंवा कुणाला पुढे सप्लाय करणार होता, देणार होता, त्या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहे.
सर, कोडिनयुक्त कफ सिरप पण पकडण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
दिनांक 9 जानेवारीला गोवेनाका कोनगाव भिवंडी येथे दोन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले. एक नौशाद शेख आणि मोहम्मद अन्सारी यांच्याकडून जवळपास 467 कोडिन फॉस्फेटयुक्त रसायनाच्या औषधाच्या बाटल्या मिळून आल्या. त्याच्यामध्ये अल्टोरेक्स CD आणि RD कोडिमोस्टर अशा या बाटल्या आहेत. सदरच्या औषधाच्या बाटल्या ह्या नशेकरता किंवा अंमली पदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो. या गुन्ह्यातील जो आरोपी अटक आहे नौशाद, याच्यावर देखील पूर्वी एक गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये देखील अँटी नार्कोटिक सेल सदरच्या बाटल्या किंवा औषधाचे हे जे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणलेले आहेत, कुणाला सप्लाय करणार आहे किंवा त्याचं कोण सेवन करण्यासाठी कोणाकोणाला देणार आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सर, ह्याला रिस्ट्रिक्शन असताना सुद्धा हे कसं काय बाहेर आलं?
सदरच्या औषधाच्या बाटल्या ह्या मेडिकल स्टोअरमध्ये किंवा औषधाच्या दुकानामध्ये विदाऊट प्रिस्क्रिप्शन देण्यासाठी त्याच्यावर बंधन आहे. या आरोपींनी ह्या बाटल्या कुठल्या मेन डिस्ट्रीब्युटर आहेत का, सप्लायर आहेत का किंवा जे मोठे स्टॉकिस्ट आहेत त्यांच्याकडून खरेदी केल्या, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर कशा प्रकारे हा कफ सिरपचा वापर करतात अंमली पदार्थ म्हणून?
सदरचं कफ सिरप हे नशा करण्यासाठी किंवा अंमली पदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो. हे डायरेक्टली कन्झ्युम केलं जातं किंवा सेवन केलं जातं, ज्याच्यामुळे कोडिन फॉस्फेट या रसायनामुळं त्याचा परिणाम शरीरावर आणि मेंदूवर होऊन नशा त्याच्यामध्ये भाव येतो.
सर, अजून आरोपी ह्याच्यामध्ये सापडण्याची शक्यता आहे का?
अजून यांच्यासोबत कोण आरोपी आहेत किंवा कोण याच्यामध्ये सामील आहे त्याचा देखील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक करत आहे.